शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा आपण विषय निवडलेला आहे की मोटरचा, आपल्या ज्या पानबुडी मोटरात का विहिरीमधल्या त्या मोटरचं मेंटेनन्स अगर खर्च कसा कमी करता येईल त्याच्यावर आपण थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर बांधवांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही काय नाही, थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करतो. तर सर्वात आधी तुम्हाला मेन मुद्दा सांगतो की जुन्या काळामध्ये काय होत होतं माहिती का, आपल्या मोटरा वरच्या होत्या. मग वरच्या मोटरा असल्यामुळं अशा फाउंडेशनवर वरीच राहायच्या त्या कुठं बी, इथं अगर समजा इथं जुनी दगडाची विहीर असेल तर तिथंच कुठं करपडाला कुठंतरी. आणि त्या मोटराला काय व्हायचं माहिती का, व्होल्टेज कमी लागायचं, कमी लागायचं आणि कमी व्होल्टेजवर त्या चरायच्या. आणि तेव्हा काय होतं माहिती का, त्या काळामध्ये विहिरी बी कमी होत्या, बोर बी कमी होते आणि लाईट जास्त राहायची. लाईट आता मी लहान होतो मला माहिती, तेव्हा त्या काळामध्ये काही हेच नव्हतं. म्हणजे आता जे लोड शेडिंग आहे का, एका महिन्यामध्ये तीनदा, म्हणजे एका गॅपमध्ये दिवसा येते, एका गॅपमध्ये रातचं येते, एका गॅपमध्ये दुपारून पहाटे पहाटे येते. मग त्याच्यामुळं फुल चालायच्या. पण आता ते जमाना राहिलेला नाही. आता तुम्ही पाहू शकता तर ही विहीर आहे आपली, ह्या विहिरीमध्ये दोन पंप आहेत, एक पंप तीनचा, एक पंप पाचचा आहे. तर दोन्हीचे दोन्ही बी पंप आहेत का तुम्हाला दिसतात का नाही? मग ह्याचाच अर्थ असा होतो की दोन्हीचे दोन्ही मोटरा पानबुडी मोटरा आहेत. पानबुडी पानबुडी म्हणजे पाण्यात असतात त्या, आणि पाण्यात असूनचे असून त्यांना काय होते माहिती का, जास्त लाईट लागते. आणि आजकाल काय झालेलं आहे, जास्त लाईट लागू द्या पण लाईट तेवढी राहिलेली नाही. आता ते म पहिल्यासारखं राहिलं नाही, लोड शेडिंग देतेच देतेत, पण त्याच्यामध्ये लाईट चालतच नाही, लाईट कमी येते आणि ह्यांना व्होल्टेज लागते जास्त, जास्त व्होल्टेज लागते, जास्त व्होल्टेजवर हे चालते. आता आता ते बी तुम्हाला मी तिकडे टाटरकर दाखवतो, पण तवरसं दाखवतो. काय होतं माहिती का, हे प पैप जे घेतलेले आहेत का, ह्या ह्या पाईपाला आपण कुठंच म्हणजे असं ते वाकडा बँड टाकलेला नाही, कुठं काहीच नाही. पैप तुम्ही बाग बांधण्याची सिस्टीम बघा. आता त्या मोटरचं तुम्हाला दाखवतो. हां, ती जी मोटर आहे का तिला दोन सोलीत बघा, दोन सोली त्या बघा त्या तिथं दिसत्यात, त्या दोन्हीच्या दोन्ही तिथं पायरीला बांधलेल्या आहेत. आणि पायरीला बांधूनच्या नंतर ते जे खंब आहे का त्या खांब्याला बी, हां आता दिसतंय बघा, तिथं बी बांधले चिरबुटाने आणि वर एक एका जाग्यावर बांधलेले, तिथून घेतलं या बघा इथं एक, म्हणजे तिथं किती झालं दोन जाग्या, ही एक तीन जाग्या, इथं एक चार जाग्या, ह्या बघा इथं एक बांधलेलं आहे पुन्हा. ह्या बघा अगदी पैप असा बांगडीसारखा ह्याला शेप दिलेला आहे आणि इथं घेतलेला आहे. तो पैप आहे का हे होय. आणि हे जे नट आहेत का, हे रिटर्नवाला आहे आपला, हे नट आहेत का, हे नट आता तुम्हाला इथं दिसायलेत पांढरे, पण सगळ्या नटाला गिरीस आहे. हे नट आट्यात का आट्याच्या आतून गिरीस लावलेले आहे.
कवा बी खोलायचं म्हणलं का एकदम सोपं, हे खोलून बाजूला करायचं, रिटर्न वॉलमध्ये इथं पाणी साचतंय, पाणी साचल्यानंतर हे पाईप करायचा. आता दुसऱ्या पाईपाचं तुम्हाला सांगतो. आता हे पाईप आहे का, हे ह्याला पाच एच पीची मोटर आहे. पाच एच पीची मोटर असूनची असून दोन सोली इथं, पलकडी एक आणि अलकडी एक. आणि जी मोटर सोडलेली का ही बी मोटर अशी आता भीत असती का अशी आपल्या विहिरीची अशीच आहे अशी, म्हणजे आईनमध्ये नाही अशी कुठं, म्हणजे तिची जागा आहे का ती ट्यूब लेवलमध्येच आहे, खाली बी नाही आणि वरी बी नाही. त्या मोटरचं बी तसंच आहे, ती अशी लंबोळी मोटर आहे सौर ऊर्जेची, ती बी अशी सरळच आहे. म्हणजे खाली जे मोटर आहेत का आता त्या पाण्यातल्या काय दाखवता येत नाही तुम्हाला, त्या सरळच आहेत. आणि दोन सोली इथं, दोन सोली कशामुळे माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला मोटर काढायची का त्याच्यातली एक सोल आहे का ह्या चाकावर घ्यायची आणि एक जण इकून दोन माणसं आणि इकून एक माणूस, मग चाकावली उडीत राहिली की इकाडी इकाडी मोटर आहे, मोटर जी आहे का ती मोटर म्हणजे ह्या बी भीतीला घासू देत नाही आणि ह्या बी भीतीला घासू देत नाही, दोन्ही भीतीला घासू देत नाही. आणि जशी म्हणलं तशी मोटर आलात घेता येते, वरी आल्याच्या नंतर इकडे घेता येते, इकडे घेतल्याच्या नंतर इथून काढून घेता येते. आता त्याला सोली बघा, त्या दोन सोली तर त्या बघा, तो पैप आहे तिथं, त्या पैपाला एक सोल आहे, तिथून नाही तर वरी हे माझं बोट आहे का या बोटाच्या नीट इथे एक सोल आहे, तिथे एक सोल असून इथे एक सोल आहे. कारण कशामुळं माहिती का, जेवढ्या आपण जागेवर बांधतो का तेवढा त्या पाईपाला असा वाकडा शेप येणार आहे. आणि शेप आल्याच्या नंतर जेव्हा मोटर आपली सुरू होती का तेव्हा मोटर सुरू झाली की पाईपात पाणी येतं आहे. पाईपात पाणी आल्याच्या नंतर सगळा त्याचा जे लोड आहे का ते सोलीवर जाते. आणि हे पाईप शेप घेऊन इथं बांधला आहे. इथं बांधल्याच्यानंतर ह्याला बी हे ग्रीस लावलेले आहे. असे जरी दिसत असले तर तुम्हाला खोलताना ताबडतोब ते खोलत येतं. आणि काय होतं आहे, जर इथं पाईप आपला असा मुडपाला, मागं आपण एक दोन व्हिडिओ दिलेत त्याचे, त्याला म्हणजे तुमचा प्रतिसाद चांगला आहे, तुमचं प्रेम आहे ते, त्याच्यात काही शंका नाही काय नाही, खूप लोकांनी बघितलं आहे ते. इथं जर दुमताला की काय होतं माहिती का, आपला समजा नाक दाबून आपल्याला जर पळ म्हणलं समजा तर जमन का, तसं नाही जमत. सगळं दडपण आपल्या छातीवर येतं आहे, आपल्याला दम लागते ना, आपण पळू शकत नाही. मग तसं जर इथं पाईप मुडपाला की सगळं त्याचा लोड त्या मोटरच्या छातीवर येत आहे, मग वरी ती पाणी मारू शकत नाही आणि खाली तिचे हातपाय काम करीत नाहीत, ती जॅममध्ये होती. मग तिथून बी त्या मोटरला खाली ताण येते. आता इथून नाही म्हणलं तर इथं खोकं आहे आपलं, खोकं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे जे खोकं आहे का ह्या मोटरचं, हे बघा ह्याला पुरा पाईप आहे आपला पाईप. हे पाईप आहे बघा एक इंची, ह्याचा पाईप आहे मोटरचा पानबुडीचा, सर्व वायर पाईपातून गेलेलं आहे. तर आपल्याला इकडे टाटा रोपलाचं हे वायर आहे का, हे दोन्ही वायर तुम्ही बघू शकतात, हे बी आणि हे बी ताणलेले, ढिले नाहीत. कारण ढिले वायर ठेवले का ते एक तर मोटरच्या खाली जातात, मोटरच्या खाली जातात, नाही तर मग मोटरच्या आणि आपल्या खडकाच्या सांधीमध्ये येऊन तिथं क्रॅक होतात, नाही तर अडकून बसतात, मग तिथं तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे दोन्हीच्या दोन्ही ताणून आहेत. ह्या बघा इथं बांधलेलं आहे हे, ते बघा ते तिथं तारीनं बांधलेलं आहे. आता राहिला प्रश्न खोक्याचा. इथून ह्या बघा खोकं जवळच आहे. सगळ्यात मोठी गोष्ट मी सांगतो की कवा ताटर आपण असं खाली ठेवायचं नाही. बरेच शेतकरी बांधव मी बघितलंय, दगड असतंय आणि त्या दगडाला असं टेकन देतात. मग टेकन दिल्याच्या नंतर काय होतंय माहिती का, खाली माती असती. आणि आता जे दिवस चालू आहेत का सगळे दैवारचे दिवस आहेत. हे बघा हे तुम्हाला दैवार बघितलं, मग हे दैवार पडायला खोक्यात जात आहे. खोक्यात जाऊन ही माती जर सरदा सकाळी ओला होत आहे ना, ते खोक्याला लागत आहे आणि ते गंजत आहे आणि गंजून सरळ ताटर फाटत आहे. आता आपलं बघा खोकं हायचे आहे होईन ते तर काय करायचं, खांबा जर नसला का एक पोल आणायचा चार फुटाचा आणि त्या पोललाच अटॅच करायचं. खांबा जर असला ठीक आहे, जमिनीपासून किमान तीन ते चार फूट वरी पाहिजे. आता खोकं तर आहेच आहे, पण आपण पुन्हा झाकून ठेवलेलं आहे. झाकून कशामुळे ठेवलेलं आहे बघा की ह्याच्यामध्ये काय होतं आहे, धूळ जाईन, ह्याच्या वाटं धूळ जाईन. अगर समजा पाऊस जर फिरला का तर ह्याच्या वाटं पाणी जाईन आणि पाणी जाऊन मधलं सामान भिजन. आता तुम्ही हे मधलं सामान तुम्हाला मी सगळं दाखवतो. हे सगळं भिजलं दैवारच्या शितोड्यान म्हणा, पावसाच्या शितोड्यान म्हणा, की ताबडतोब काय होते माहिती का, हे सगळं गंजत आहे. आणि गंजल्याच्या नंतर मग हे काम करीत नाही, कारण हे गंजलं की तिथं मग करंट कमी येते. कमी आल्याच्या नंतर व्होल्टेज घेत नाही. आता सध्या हे नाही बघा लाईट, मी तुम्हाला व्होल्टेज आता फ्यूज बघा पाच एच पीला तेराशे टॅम्परचे फ्यूज आपण टाकलेले आहेत. हे बघा हे तेराशे टॅम्पर. मग हे फ्यूज कॉपरचे आहेत. कॉपरचे असल्यामुळे ह्या बघा कुठंच काळं नाही, ह्याला गंज नाही, काय नाही. पक्षी ह्याचा जे कलर उडाला आहे का हे आपण इथं काढून ठेवलेलं आहे, म्हणून ह्याचा कलर उडालेला आहे. हे बघा हे तुम्ही पाहू शकता. तर आणि असूनच्या असून ह्या बघा हे कुठंच असं म्हणजे नट ह्याचे ढिले नाहीत. आणि तार बी आपण काय करतो तर ह्या बघा सगळी एकची तार आहे, कॉपरची तार आहे, दहा रुपयाला बंडल येत आहे. आता इथं तुम्हाला मी लाईट असली तर व्होल्टेजचं दाखवतो. आता मगाशी आपण बोललो होतं की जुन्या काळच्या ज्या मोटरा होत्या का त्या मोटरा कमी व्होल्टेज घेत होत्या, पण आता तसं नाही, हे ऑटोमॅटिक आहे. आता ऑटोमॅटिक बी बघा तुम्ही, हे बघा तसं कुठं टाकून दिलेलं नाही काय नाही, दोन्ही नटांनी फिट केलेलं आहे. हे बघा इथं खाली बी नट आहे ह्याचा हे. आणि सगळे वायर सगळे वायर बी टाईट आहेत, वायर ढिले नाहीत काय नाहीत. वायर हुकत आणि चुकत आणि आपल्या लक्षात राहायचं नाही म्हणून ह्या बघा लिहून ठेवलेले आहे, निळा पिवळा लाल. हे बघा हे हे दोन वायर आहेत का इथले, हे बघा इथे लिहिलेले आहे काळा पांढरा, हे बघा इकडून लिहिलेलं आहे हिरवा. आणि हे जे चिन्ह आहेत का इथं असे असे गोल करून रेषा मारलेला आहे, ते चिन्ह म्हणजे नट आहेत आपले लक्षात राहण्यासाठी. आता हे खालून आलेलं वायर आहे, खालून आलेलं हे बी वायर तुम्ही बघा तिन्हीच्या तिन्ही बी आपण स्क्रूने टाईट केलेले आहेत. आता हे वायर बी इथं लिहिलेले आहेत. हे बघा हे हे वरचे चिन्ह हे नट आहेत, पी म्हणजे पिवळा, एन म्हणजे लाल आणि एल म्हणजे हे लाल, एल म्हणजे लाल.
एन एन म्हणजे निळा आणि पी म्हणजे पिवळा. आणि हे जे आगाव चिन्ह आहे का, हे चिन्ह दिलेलं आहे हे इथल्या नटाचं. हे बघा, हे नट आहे का आगाव, ह्याला वायर नसते, कोणचं खालून पाण्यातून येणार त्याचं ते दिलेलं आहे. आता सगळं सिस्टीम आहे का, हे बल्ब फिल्प सगळं एकदम टाईट केलेलं आहे, कुठंच गंज नाही, कुठंच काय नाही. कवाड तर कवाड आहे, कवाड लावून पुन्हा चवळ आहे. ह्या बघा, आता लाईट नाही, नाही तुम्हाला व्होल्टेज दाखवलं असतं. मग ह्या काय करतात, जास्त व्होल्टेज घेतात. जास्त व्होल्टेज घेतल्याच्या नंतर मग ही जी जागा आहे का खालची, ह्याला लाईट जर कमी पडायली का, आता ऊन आहे बघा, उन्हाने दिसाय नाही, ह्याला जर लाईट कमी पडायली का मग इथं तडतड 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 करत आहे आणि मग इथं कार्बन येतं आहे. कार्बन आल्याच्या नंतर मग ती मोटर सोडित नाही, टाटर टाटर नाही सोडलं की मग मोटर आपली जळती. तर तसं करायचं नाही. आणि हे जे खोकं का, हे तुम्हाला सांगायचं राहिलं, हे खोकं बी असंच फिट पाहिजे. कारण कशामुळं की हे जे झुला आहे का, हे झुल्याचं असं सिस्टीम दिलेलं आहे, हे जर पलकड कलून ठेवलं आपण की ते आपोआप चिटकणार, जर पुढं जर कलून ठेवलं तर ते चिटकणार नाही, कारण त्याला इथं बॅलेन्स आहे, खाली इथं वजं आहे, ह्या वजावर त्याचं ऑटोमॅटिक होतं आहे. आणि ह्यानी खटकन सोडलं, खटकन नाही जर चिटकलं तर मग मोटर आपली इथं बी दबकती. आणि दुसरी गोष्ट, आता हे जे टाटर वाट वाट आपले वायर गेलेले आहेत का, आता हे एक समजा मोठाले हे ठीक आहे, ह्यांना डबल टिबल आवरण आहे, ह्याला बी डबल टिबल आवरण आहे, पण हे बल्बाचे काय नु बायनू आपण नेतोत का, ह्याला ठिबकचे नळ्या टाकलेल्या आहेत ह्या बघा या. कारण कशामुळं माहिती का, हे पातळ पत्रा असते का, पातळ पत्रा कापत आहे तिथं, तिथं कापून मग लिकेज होतं आहे. लिकेज झाल्याच्यानंतर मग खोक्याला करंट उतरत आहे, नाही तर मग शॉर्ट सर्किट होऊन सगळं जळण्याचा शक्यता असते. तर ब बरेच जण का नाही काय करतात माहिती का, मोटर घेतात, मोटर घेतल्याच्या नंतर एक समजा सात आठशे रुपयाची पेटी असेल, पेटी पेटी सगळं घेतात, पण घेतल्याच्या नंतर पुन्हा लक्ष देत नाहीत. कारण कशामुळं माहिती का, घेणं कोणचं बी सोपं आहे पण सांभाळणं अवघड आहे. आपण जर घेतलं समजा की त्याची निगराणी झालीच पाहिजे, खोकं असं फिट झालंच पाहिजे. हे जर जमिनीला ठेवलं तर हे गंजत आहे, गंजून काय होतं आहे माहिती का, ह्याचा सरदा मध्ये येत आहे, सरदा आल्याच्यानंतर सगळंच खराब होतं आहे. खराब झालं की डबल माणूस घेत आहे, घेण्याच्या पैसे खर्चण्याच्या बाबतीत काय नाही, खर्चा किती बी होत आहे, पण तसं वारंवार झालं एक तर मग मोटरला धोका, टाटरला धोका. आता किती नाही म्हणलं ते सामान समजा दोन अडीच हजाराचं सामान आहे, हे फ्यूज दोन चार वर्षापूर्वी टाकलेले आहेत बघा, जशाला तसे आहेत, तेव्हा एकशे ऐंशी का सत्तर रुपयाला टाकलेले आहेत. आताचा भाव माहीत नाही, एखाद्या वेळेस आता वाढा बी असन, जशाला तसे फ्यूज आहेत बघा. हे ऑटोमॅटिक बी, ऑटोमॅटिकवाला तर दादा असा म्हणला होता की त्याच्यातला किंग माणूस आहे, म्हणला फक्त याला भिजून देऊ नको, ह्याला कितीही जळू दे, म्हणला मी ह्याला नीट करतो. तर तसं करायचं नाही शेतकरी बंधूंनो. आपल्याला जे आपल्यापाशी प्रॉपर्टी जी संपत्ती का ती नका वाढवणं नाही वाढवणं झाली तर कबूल, पण जी आपल्यापाशी आहे का ती संपत्ती आपल्याला सांभाळून ठेवायची. कारण कशामुळं माहिती का, येणाऱ्या काळामध्ये आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, हे टाटर आहे, हे जर पंधराशे येत असेल तर वर्षे दोन वर्षांनी हे टाटर ह्याची किंमत होती मग सोळाशे सतराशे दोन हजारापर्यंत जाते, मग पुन्हा आपण खर्चात जातो. तर हे जर सांभाळलं का ह्याला काहीच होत नाही. पक्षी आहे असं लावायचं, ह्याचं वरचं टोपण आहे का, टोपण बी लावायची गरज नाही, कारण टोपण लावलं का आता हे वायर लय मोठी नाही बघा, वरी तीन आणि हे तीन सहा, खाली हे तीन आणि हे तीन सहा, म्हणजे ह्याला वायर चाललेत, बारा वायर आहेत. मग ह्याला हवा नाही लागली का हे तापत आहे. मग तापून पुन्हा ह्याचं मेंटेनन्स करायचं आहे. आणि हे बरंच आहे का तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट सांगायचं राहिलं, बरंच आपण अशी स्वच्छ करण्यासाठी झाडण्यासाठी आपलं फड्याचं काम करतो हे बरंच, कारण धूळफीळ एवढी तर काय होत नाही, जरी झाली तर अधूनमधून जसा उलास येईन आपल्याला तसं हे झाडण्यासाठी बरंच ठेवलेलं आहे. सगळं मेंटेनन्स बघा हे पेटीवरच आहे. पेटी जर चांगली बसली, जमिनीपासून तीन चार फूट वरी ठेवली, त्याला नाही गंज लागला, नाही टाटर भिजलं, हे सगळं इथून त्याचा सप्लाय आहे. खाली मोटर आहे आपली, मोटरचं बी मी तुम्हाला सांगितलं. सगळं जर हे सट आपण ओकेमध्ये जर ठेवला तर मग आपल्या मोटरचं मेंटेनन्स निघत नाही आणि काहीच निघत नाही. कारण कशामुळं माहिती का, जेवढे आपल्याला पैसे वाचवता येतात तेवढे वाचवता येतात. जर नैसर्गिक आपत्ती आली त्याच्यात आपण काहीच करू शकत नाही. आता दोन चार वर्षाखाली मोटरच काढून नेली, मग त्याला काय करणार आहेत आपण, तिथं आपला इलाजच चालणार नाही ना. मग त्याच्यामुळं जेवढं वाचवता येते तेवढे वाचवायचे, कारण उत्पन्न जे आपलं असतंय का ते उत्पन्न आपल्या हातात नाही. आणि सुरुवातीला जे आपण खर्च करतो तो खर्च हातात आहे. मग खर्च वाचविणं आणि प्रत्येक वस्तूला जपणं हे मात्र आपल्या हातामध्ये असतंय, तेवढा आपण प्रयत्न करायचा. तर बांधवांनो आता टाईम खूप व्हायला आहे, व्हिडिओ बी मोठा व्हायला आहे. तुम्हाला ही माहिती कसं काय वाटली कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण शेती जगतामध्ये अशी छोटी मोठी माहिती घेऊन येतच असतो आणि भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.